नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी थोडंसं बाजारभावामध्ये प्रगती झालेली दिसत आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7790 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती आहे सुपर क्वालिटी, पुढील पावती आहे सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7685 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी 7685 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7825 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7900 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7900 रुपये क्विंटल आणि रेंटचला दर आहे 7600 रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी शेतकरी मित्रांनो 7865 रुपये क्विंटल सेलू येथे.